गुड मॉर्निंग जसं दीपक सुपसरांनी वेलचं स्पेलिंग बदललं तसं आपण आज प्रत्येक शेतकरी एक नवीन संकल्पना सुरू करू माय डोक्यात आलेली इनफॅक्ट माझ्या एका डॉमेंटनी मला सजेस्ट होतं आपण प्रत्येक जण शेतीमध्ये काम करतोय तर आजपासून आपण जेव्हा काम करत असताना ऑर्गॅनिक मॉर्निंग म्हणू शकतो गुड ऑर्गॅनिक मॉर्निक मॉर्निंग जशी वेलचं स्पेलिंग बदल तसं आज गुड मॉर्निंगचं पण आपण संकल्प संकल्पना आपण बोलू शकतो येस नाव आहे केदार देव पुण्यामध्ये असतो शिक्षणानं एल एल पी ग्रॅज्युएट आहे आतापर्यंत आयुष्य सगळं हॉटेल इंडस्ट्रीमध्ये गेलं आणि जेव्हा व्यवस्थितची संधी मिळाली दोन वर्षापूर्वी त्यावेळेस ह्याच्यामध्ये फुल फ्लेजनी काम करायला सुरुवात केली इथे बरेच जण बऱ्याच जणांना माहिती आहे की माझं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे ते जे नवीन लोक आहेत तरी त्यांना सांगतो एक जमाना असा होता की घरामध्ये रोज तीन लाख रुपये येत होते आणि एक जमाना असा आला की पन्नास रुपयाला पण भाग होतो लॉकडाऊनमध्ये आणि वर पावणे दोन करूपयाचं कर्ज झालेलं होतं तर ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी वृत्तीची ऑपॉर्च्युनिटी आम्हाला लॉकडाऊन नंतर मिळाली आणि फुल फ्लेजनी काम करायला के सुरुवात केली सुरुवातीला आम्ही हेल्थमध्ये जास्त काम करत होतो कारण ॲग्री शहरी भागात राहत असल्यामुळं शेतीशी काही जास्त संबंध नव्हता हा की आमच्या घरामध्ये आमची स्वतःची शेती आहे पण सुद्धा गॅप माझा वैयक्तिक गॅप वीस वर्षाचा पडलेला होता की शेतीमध्ये काम करणं आणि त्यातले सगळे शब्द आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा माझी डाउनलाईन आम्हाला सांगायची सर आपल्याला श्रीगोंदाला अग्री प्लॅनला जायचंय तेव्हा मी त्याला सांगायचं माल ना खाली तुम्ही दुसरा अप्ला केलं दुसरं कोणा तरी घेऊन जावा मला त्यातलं काहीही कळत नव्हतं इनफॅक्ट मी त्यात इंटरेस्टच देत नव्हतो पण जेव्हा मार्च दोन हजार तेवीस ह्या महिन्यामध्ये एक डिसिजन घेतला त्यावेळेस सिल्वर लेवल ला होतो पंधरा मार्च दोन हजार तेवीसला सिल्वर लेव्हलला होतो एक आमच्या विनिंग टीम मध्ये एक प्रोग्राम झाला होता तिथे सगळेजण एकत्र जमले होते आणि ते काय एन्जॉय करत होते ते काय लाईफ लाईफ जगत होते ते कुठेतरी मनाला लागलं की नाही आपल्याला आता क्राउन जाणं गरजेचं आहे पंधरा मार्चला रात्री डिसिजन घेतला आणि अठ्ठावीस मार्चला आम्ही सिल्वर वरून डायरेक्ट क्राउन झालो <laughs> काय डिसिजन घेतला की आपल्याला क्राउन जायचंय आणि आपली लाईफस्टाईल बदलायची जशी आमच्या आपलाईन जगत तसं आपल्याला जगायचं होतं ह्या डिसिजन घेतल्यानंतर एक स्वप्न बघितलं प्रत्येकजण स्वप्नाची गोष्ट करते तसंच मी आणि आमच्या परिवाराने स्वप्न बघितलं की आपल्याला जायचे जायचंय क्राउन जाण्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही लिस्ट काढली लिस्ट काढल्यानंतर अग्रीमध्ये काम करायला सुरुवात केली आमचे एक ब्रदर लाईन आहे डॉक्टर मकरंद देसाई नागिती देसाई फ्रॉम नाशिक त्यांचं युट्यूबला एक अग्रिव्हरचं ट्रेनिंग आहे जे आता सुरज चिमणे सरांनी दाखवलं सेम प्रेझेंटेशन आहे ते जवळपास रात्री मी एक वीस पंचवीस वेळा ऐकलं नोट्स काढल्या दुसऱ्या दिवशी पहिल्या शेतकऱ्याकडे जेव्हा जाऊन बसलो डायरी शेजारी ठेवली आणि त्यात जसं लिहिलेलं होतं एक्झॅक्टली तो प्लॅन फॉलो केला पहिला प्लॅन माझा पूर्णपणे फेल गेला कारण मला तिथले काही शंका प्रश्न त्या समोरच्या शेतकऱ्यांनी विचारले त्यात मला उत्तर नाही देता आले किंवा मी ते डिलिव्हर नाही करू शकलो पण त्याच पहिल्या प्लॅन मध्ये मला हे कळालं की पोटेन्शियल आहे तर फक्त अॅग्री प्रोडक्ट मध्ये आहे आणि आज आ, फुल फ्लेज मध्ये आम्ही अॅग्रीमध्ये काम करायला सुरुवात केली अठ्ठावीस मार्च दोन हजार ला आम्ही क्राउन झालो क्राउन झाल्यानंतर आमचे विनिंग टीमचे दोन तीन फंक्शन झाले पुण्यामध्ये झाले दिल्लीमध्ये झाले त्या सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन फंक्शन झाले सप्टेंबर ला आम्ही डिसिजन घेतला की एकतीस डिसेंबर पर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला डी कम्प्लीट करायचं आहे तीन महिन्यामध्ये क्राउन वरून डी विश्वास बसेल कोणाला mm. क्राउन वरून सहा लेक वरून सोळा लेख सप्टेंबर मध्ये आम्ही डिसिजन घेतला परत एकदा आमचं ड्रीम रिवाइज केलं परत एकदा लिस्ट काढली आमचा ट्रॅडिशनल व्यवसाय जो होता इलेक्ट्रिक ऑटो रिक्षाचा डीलरशिप होते आमच्याकडे दिल्लीवर राहिल्यानंतर त्याचं शटर बंद केलं आणि फुल फ्लेजनी काम करायला सुरुवात केली जे आमचं प्रायमरी ब्रेड अँड बटर होतं प्रायमरी इन्कम सोर्स होता तो बंद केला आणि फुल विश्वासानी पूर्ण विश्वासानी वेस्टेजमध्ये झोपून दिलं लिस्ट काढली लिस्ट काढली कशी आज प्रत्येक आपण डिस्ट्रीब्युटर आहोत आपल्याला हा प्रश्न पडतो आता कोणाला भेटायचं किती जणांना हा प्रश्न पडतो बहुतेक सगळ्यांना प्रश्न पडतो प्राऊडली मला सांगाव असं वाटतं आज माझ्या मोबाईल मध्ये पंचेचाळीस हजार नऊशे शेतकऱ्यांची लिस्ट आहे त्यातले दहा दहा हजार शेतकऱ्यांची लिस्ट मी आमच्या जे सिरियसली काम करतात त्यांना वाटून दिली की तुम्ही याच्यावर काम करा ही लिस्ट मिळाली कुठनं आमच्या मी आहे मुळचं माळशीरस अक्रुज माळशिरस आहे शेजारी एक मॅनेजर माझा खूप जिगरी दोस्त आहे त्याला जेव्हा डिसिजन घेतला दुसऱ्या दिवशी त्याला फोन केला म्हटलं अरे भाऊ तुझ्या कारखान्यामध्ये जे ऊस घालतात त्या शेतकऱ्यांची लिस्ट मिळेल का त्यानं दोन दिवसात एक्सेल शीट म्हणून मला पाठवून दिली आणि त्या पद्धतीनं पूर्ण फोकसने काम केलं आमच्या ग्रुपमध्ये योगेश आणि स्नेहल कुलकर्णी सिल्वर वरून युनिव्हर्सल ब्राऊंड डायरेक्टर झाले माझ्याबरोबरच झाले अनेक पिना बदलल्या अनेक पिना बदलल्या ह्याच्या मागे केलेली ती म्हणजे सूरज चिमणे सरांनी जे सांगितलं की प्लॅनिंग करा महाराजांसारखं पण त्यासारखं होऊन पण काम करावं लागेल त्या पद्धतीनं बेफाम होऊन काम केलं दोन महिन्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्यामध्ये साडेआठ हजार किलोमीटर ड्रायव्हिंग स्वतः केली स्वतः प्लॅन दाखवत होतो सकाळ कुठं झाली रात्र कुठं झाली कधी दुपारी ब्रेकफास्ट झाला लंच डिनर काहीही माहीत नव्हतं एक वेळ अशी आली की रात्री बारा साडे बारा वाजता प्लॅन दाखवला परभणीमधली गोष्ट बारा साडेबारा वाजता प्लॅन दाखवला माझ्यासोबत योगेश हो सरांचे आई वडील होते त्यांना त्यांच्या घरी सोडलं आणि घरी सोडल्यानंतर लक्षात आलं की आता त्यांच्याही घरी जेवायचं विचारायचं कसं चला म्हणलं बाहेर अंडा गुरुजी किंवा काय मिळते का राईस वगैरे मिळते अख्खं परभणी शांत झालेलं होतं का पाण्याची बाटली सुद्धा मिळाली नाही त्यावेळेस एक माझ्याबरोबर मी एक ड्रायव्हर नेलेला होता तर तो म्हणला सर आपण रेल्वे स्टेशनला जाऊ तिथलं कॅन्टीन नक्की उघड रेल्वे स्टेशनच्या कॅन्टीनवर रात्री वडापाव आणि समोसा खाल्ला अशा अनेक रात्री काढल्या सप्टेंबरमध्ये काय डिसिजन घेतला होता एकतीस डिसेंबर पर्यंत डिवसीडी जायचं दोन ऑक्टोबरला डी कंप्लीट झाली जेव्हा बेफाम काम करायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला रिझल्ट नक्की मिळतात एक डिसिजन जेव्हा आपण घेतो डिसिजन घेतल्यानंतर डिसिजन मध्ये काय आहे शाहरुख खान चे एका पिक्चर मधलं वाक्य आहे अगर किती से चाहो तो सारी काही ना तुम्ही उस्ट मिळाने मी जुठ जातील ह्याची प्रचिती आम्ही वारंवार आज प्लेस्टिकच्या आणि अॅग्री प्रोडक्टच्या ह्या माध्यमातून आज म्हणजे ऑलमोस्ट माझं नाईन्टी पर्सेंट काम हे अॅग्रीवर काम चालू आहे आणि आज योगेश सरांचे आणि आमच्या बाकीच्या सगळ्या टीम बरोबर आम्ही प्रत्येक महिन्याच्या दोन तारखेला जेव्हा कन्सल्टेशन करतो काउन्सलिंग करतो त्यावेळेस एक टार्गेट घेतलेलं आहे की पर मंथ आमच्या ग्रुपमधून एका लेगमधून एक करोडचा टर्न ओव्हर व्हायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं आमचं प्लॅनिंग सुरू आहे त्या पद्धतीनं काम सुरू आहे आम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या गावाला किती मटेरियल कधी पाहिजे त्याची लिस्ट बैजू सरांना सुरज चिंडी सरांना आलोक टंडन सरांपर्यंत पोहोचलेली आहे इतक्या फुल प्लॅनिंग मी काम चालू आहे कारण याच्यामध्ये पोटेन्शियल आहे दुसरं सगळ्यात महत्वाची गोष्ट आतापर्यंत जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलोय आणि एकाही शेतकऱ्याचा रिझल्ट फेल नाही म्हणजे वेस्टेजमधनं आपण पैसा तर कमवतोच हो नो डाऊट आपल्याला प्रत्येकाला पैसा पाहिजे आहेत पैसे पाहिजे आहेत म्हणून आपण वेस्टेज बिझनेसमध्ये आज आपण इथं काम करतोय पण त्या पैशासोबत इतक्या पंचवीसशे सत्तावीसशे शेतकऱ्यांचे जे आशीर्वाद आहेत ते फार बळ देऊन जातात आपलं पुण्य कर्म खूप प्रचंड वाढून जातं आणि त्या ती गोष्ट मला खूप भावते पैशापेक्षा मला ती गोष्ट खूप भावते म्हणून आज आम्ही फुल डेडिकेशन काम करतोय की मगाशी सर, त्या सरांनी सांगितलं की किती हेक्टर जमीन किती क्षेत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये ओलिता खाली आहे किती आणि तर आपण फक्त गरज आहे की म्हणजे आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोचायची आम्ही काही फॉर्म्युलेज बनवलेले आहेत काही किट बनवलेले आहेत काही टेक्निक्स बनवलेले आहेत जेणेकरून आम्हाला प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं जातं प्रत्येकाला माहिती असेलच ह्या गोष्टी परत एकदा आम्ही काय केलं ते तुम्हाला सांगतो आम्ही एक किट बनवले एक, एक एकराचं ज्याची किंमत साधारण साडेसहा हजार सा था ते साडेसात हजार आहे त्याच्यामध्ये एग्री एटी टू पासून मॉस पर्यंत लागणार आहे पासून म्हणजे जमीन मशागतीपासून काढणीपर्यंत लागणारे सगळे आपले आटी प्रोडक्ट त्याच्यामध्ये येतात एक एकराला एक एक ते पुरतात आणि त्याच्यामध्ये जे काही पहिली मातीची मशागत करायची त्यानंतर वीज प्रक्रिया करायची पेरणी करायची त्यानंतर जे काही दोन तीन ज्या फवारण्या आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये कवर होतात म्हणजे आता लेटेस्ट आमचा एक्सपिरियन्स असा आहे की इचलकरंजी मध्ये आम्ही एका शेतकऱ्याला भेटलो आणि त्यांनी मकीचं पीक आता काढलं ते म्हणले मला अठरा हजार रुपये खर्च आला एक मका मकेसाठी आणि उत्पन्न साठ हजार रुपये मी तेच बाहेरचे प्रॉडक्ट वापरून दिलेले एक्साइटमेंट झाला म्हणतात ती गोष्ट अशी आहे त्यांनी बाहेरचे मार्केट मधले अठरा हजार रुपयाचे प्रोडक्ट वापरले आणि त्यांना उत्पन्न साठ हजार रुपये झालं त्यांना म्हणलं हेच जर मी तुमचं अठरा हजाराचा खर्च साडेसहा ते साडेसात हजार रुपयाच्या मध्ये जर केला आणि उत्पन्न तुमचं जर ते सत्तर हजार किंवा ऐंशी हजार मी ते पर्यंत वाढले तर, तर आवडेल का तर नक्की आवडेल त्यांनी जागेवर आपल्याकडनं दोन एकराचे प्रोडक्ट खरेदी केले सुदैवानं परमेश्वराची कृपा अशी आहे की अ एग्री प्लॅन जो आहे तो माझा एक्झॅक्ट पंचेचाळीस मिनिटाचा प्लॅन आहे आणि आतापर्यंत इतक्या शेतकऱ्यांना भेटलो आतापर्यंत जवळपास साडेचारशे पाचशे प्लॅन माझे झाले असतील त्यातला पहिले एक दहा प्लॅन जर सोडले असतील तर त्यानंतरचा ते एकही प्लॅन विदाऊट परचेसिंग शिवाय गेलेला नाही माझे एक आहेत अंकुश डोरले म्हणून प्रॉपर माजलगावचे जेव्हा ते म्हणले सर आपल्या गावाला जवळच आपण दिवाळीनंतर नोव्हेंबर डिसेंबर मध्ये त्यांना म्हणलं सर कमीत कमी पन्नास हजार रुपयाचा स्टॉक आपण आपल्या गाडीत सोबत घेऊन जाऊ त्यांनी घाबरत गाब... नु, नुकतंच जॉईन झालेलं होतं त्यांना आता रिस्क घाबरत घाबरत त्यांनी वीस पंचवीस हजार रुपयाचा स्टॉक घेतला माझ्याकडचा स्टॉक घेतला आणि ते म्हणजे आपल्याला चार शेतकऱ्यांना भेटायला जायचंय आपण चार शेतकऱ्यांना भेटू सकाळी आठ वाजता एक दहा वाजता एक बारा वाजता एक पहिल्या शेतकऱ्यांच्या घरी गेलो आठ वाजता आणि त्यांना अग्री प्लॅन दाखवला सगळं त्यांच्याशी बोललो आणि त्याच्यानंतर इमिजिएट त्यांनी त्यांच्या पूर्ण दहाच्या दहा एकरसाठी आपल्या गाडीचा अख्खा स्टॉक त्यांनी रिकवर केला <प्रागा> आणि ही फॅक्ट आहे म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेही काय म्हणतात त्याला तुम्हाला प्रोत्साहन द्यायचं किंवा काहीतरी वाढवून बोलायचं असं काही नाही फॅक्ट आहे आजही माझ्या गाडीमध्ये जेव्हा अग्री प्लॅन साठी जातो तो किमान एक लाख रुपयाचा स्टॉक असतो कारण मला माझ्या स्वतःवर खात्री आहे मला वैशिकच्या प्रोडक्ट वर खात्री आहे मला त्याच्या रिझल्ट्सवर खात्री आहे माझा खात प्लॅन बघितल्यानंतर हमखास ऑर्डर तिथं क्लोज होते म्हणजे होते आणि ह्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांचं भलं सुद्धा करू शकतो ह्या माध्यमातून आपण आपला आपल्या आर्थिक विकास सुद्धा जसं हरित क्रांतीतून अर्थ क्रांती तर ती सुद्धा आम्ही साथ दिली आहे आणि आज सांगताना फार अभिमान वाटतो कि वयाच्या अडतीसाव्या वर्षी यंग रिच आणि रिटायर झालेलो आहे सो जर्नी खूप मोठी आहे पिरियड फक्त दोन वर्षाचा आहे पण जर्नी खूप मोठी आहे आज आजही दिवस झाल्यानंतर सुद्धा वीस बावीस दिवस घराच्या बाहेर असतो पाच साडेपाच हजार किलोमीटर ड्रायव्हिंग होतं आता सुद्धा हे फंक्शन झाल्यानंतर माझ्या पूर्ण एक आठवड्याची मीटिंग आलं पाहिजे इथूनच मी औरंगाबाद बीड परभणी नांदेड असाच इथूनच मी आहे तर पूर्ण शेड्यूल पॅक आहे खरीपाचा सीझन सुरू आहे मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी वापरलं त्यांच्या रिपीट ऑर्डर तर आहेतच आहे ज्यांनी नाही वापरलं त्यांचे जास्त ऑर्डर आहे ह्याच्या माग एक टेक्निक आहे की आज अग्री प्लॅनला जातो आपण प्रत्येकजण तर मी अशी प्रत्येकाला रिक्वेस्ट करतो की अग्री प्लॅन मध्ये जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांना प्लॅन दाखवत असता माहिती सांगत असता प्रोडक्ट ची एक प्रश्न जो आहे तो आवर्जून विचारा त्याच्यामुळे तुमचं सेल क्लोजिंग होण्यामध्ये खूप जबरदस्त इम्पॅक्ट पडेल तो प्रश्न असा आहे की आपण प्रत्येक शेतकरी मृग नक्षत्राची वाट बघत बसलोय बरोबर आहे पाऊस पडेल्याची खात्री आहे गो दोन मिनटं पाऊस घेतला विचार करू द्या शंभर टक्के पाऊस पडेल खात्री नाही दुसरा प्रश्न विचारा सर मृग नक्षत्रामध्ये पाऊस पडायला सुरुवात झाली थांबलेली गॅरंटी आहे उघडलेली गॅरंटी आहे पाऊस पडलेली गॅरंटी नाही उघडलेली गॅरंटी नाही मग यासाठी आपल्याकडे एक जबरदस्त प्रोडक्ट आहे अॅक्वजे तर तिथून आपली सुरुवात होते अग्री प्लॅनची आणि जेव्हा शेतकऱ्यांना आपण ह्या पूर्ण ग्राउंड रियालिटी फॅक्ट ह्या जर शेतकऱ्याला समजून सांगतो त्यावेळेस ते ऑर्डर शंभर टक्के क्लोन होते सो प्रत्येक जण आपण आता मी जे बोललो त्यातले निष्कर्ष काय काढूय तर एक स्वप्न जे आहे प्रत्येकाने सांगितलं की घरावर गा, अॅग्री टू सारखी टाकी करायची बंगला बांधायचा आहे फॉरेन टूर्स करायच्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी शंभर टक्के मिळतात आणि नक्की विश्वास ठेवा प्रोडक्ट आपले खूप जबरदस्त आहेतच त्यात काहीच डाऊट नाही एक ध्येय ठरवा त्या पद्धतीने डिसिजन घ्या कामाचं प्लॅनिंग करूयात आणि त्या पद्धतीने बेफाम होऊन काम करूयात यश आपलं नक्की पायाशी लोळून झाले सो so, थँक्यू यू वेल अँड so एकदा